महाराष्ट्र एस टी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी गेल्या काही वर्षापासून कामगारांचा लढा सुरू आहे. मात्र राज्य सरकार कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने प्रलंबित मागण्यांसाठी आज सांगलीच्या बसस्थानकासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. सन दोन हजार अठरापासून महागाई भत्त्याची थकीत बाकी द्या, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीसचे वार्षिक वेतनवाढीचे थकबाकी द्या, एप्रिल दोन हजार सोळा ते सप्टेंबर दोन हजार एकवीसपर्यंतचे घरभाडा भत्ता मिळावा, मूळ वेतनात जाहीर केलेल्या पाच हजार व अडीच हजार वाढीमुळे सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावत दूर करण्यासाठी सरसकट पाच हजार रुपये देण्यात यावेत, राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे यासाठी सातवा वेतन आयोग लागू करावा, याचा सह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले.
मान्यताप्राप्त एस टी कामगार संघटनेने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बेमुदत आंदोलनाची नोटीस दिली. या नोटीसीमध्ये आर्थिक मुद्दे जे आहेत, जे शासनाने, जे प्रशासनाने मान्य केलेले आहेत, गेल्या दोन तीन वर्षापासून दोन हजार अठरापासून महागाई भत भत्त्याचा फरक या ठिकाणी मिळाला नाही आजपर्यंत. आम्हाला आम्हाला जी वेतनामध्ये विसंगती आहे, जे अडीच हजार, चार हजार, पाच हजारमधली ते समान पाच हजार रुपये द्या देण्यात यावे या मागणीसाठी आणि सातवा वेतन आयोग हे असे जे मुद्दे जे आहेत आर्थिकचे, गेल्या कोरोनापासून या या ठिकाणी महागाई भत्त्यासह आम्हाला तटवलेला निव्वळ या ठिकाणी अडचण आहे, अडचण आहे म्हणून सांगून दिवस काढण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे. त्यामुळं आर्थिक या ठिकाणी मागण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आजपासून बेमुदत आंदोलन.